नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. भारतातील लक्झरी निवासी रिअल इस्टेट बाजारपेठेत प्रवेश केल्यानंतर काही दशकानंतर ट्रम्प ऑर्गनायझेशन आता पुण्यात ट्रम्प वर्ल्ड सेंटरच्या लॉन्सह व्यावसायिक क्षेत्रात प्रवेश करणार आहे. ट्रम्पचे भारतातील भागीदार ट्रिबेका डेव्हलपर्सचे कल्पेश मेहता यांनी बुधवारी पुण्यातील डेव्हलपर कुंदन स्पेसेस सोबत पुण्यातील कोरेगाव पार्कजवळ दोन व्यावसायिक टॉवरच्या विकासाची घोषणा केली आहे. या प्रकल्पात सत्तावीस मजल्यांहून अधिक ऑफिस स्पेसेससह दोन काचेचे टॉवर असणार आहेत. तर एका टॉवरमध्ये विक्रीसाठी उपलब्ध असलेली स्टँड ऑफिस असतील, तर दुसऱ्या टॉवरमध्ये मोठ्या प्रमाणात भाडेतत्वावर उपलब्ध असलेली ऑफिसेस असणार आहेत, जी विविध व्यावसायिक गरजा पूर्ण करणार असून भारत हा अमेरिकेबाहेर ट्रम्प ब्रँडचा सर्वात मोठा बाजार असल्याचं कल्पेश मेहता यांनी सांगितलंय. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाची वाकड येथील पंधरा एकर जागा पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाला मिळाली आहे. या जागेच्या भूसंपादनास राज्य शासनानं प्रशासकीय मान्यता दिली असून त्याबाबतचा आदेश काल प्रस्तुत केल्याची माहिती उपमुख्यमंत्री पालकमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. या जागेत पोलीस उपायुक्त कार्यालयासह इतर अनुषंगिक कार्यालय आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांसाठी निवासस्थान उभारली जाणार आहेत. तुमच्यासारखे छप्पन्न पायाला बांधून फिरते असे विधान आमदार चित्रा वाघ यांनी विधान परिषदेत केलंय. त्यानंतर विरोधकांकडून वाघ यांचा समाचार घेतला जातोय. शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनी पुण्यातील पत्रकार परिषदेत त्यांवर प्रतिक्रिया दिली आहे. छप्पन्न जण पायाला बांधून फिरते म्हणत झालेला कालचा थयथयाट सभागृहाचा अपमान करणार असून सभागृहाची सुसंस्कृत परंपरा धाब्यावर बसवत एक बाई अत्यंत विचित्र आवाजात किंचाळत होत्या. किंचाळणे बाईचा नाद आहे, तिच्या स्वभावाला औषध नाही, अशी टीका यावेळी अंधारे यांनी केली. राजकीय निष्ठा बदलणाऱ्यांसाठी राजकारणात आयाराम गयाराम हा शब्दप्रयोग केला जातो. त्यातच आता पुण्यातही सध्या आयाराम गयारामांची संख्या वाढत चालली असल्यानं पक्षांतरांचे वारे वाहत चाललेत. आगामी महापालिका निवडणूक आणि राज्यातील महापालिकेची राजकीय गणित लक्षात घेऊन सर्वच राजकीय पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी पक्षनिष्ठा बदलण्याचा सपाटा लावल्याचं दिसतंय. आणि विशेषतः भाजप आणि शिवसेना शिंदे पक्ष आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाने पुण्याकडे लक्ष केंद्रित केल्यानं पक्षांतरांचा वारं घोंगावू लागल्याचं दिसतंय. महापालिकेने मालमत्ता कर वसुलीसाठी धडक मोहीम हाती घेतली. मालमत्ता कर भरण्यासाठी नागरिकांना सातत्यानं आवाहन करण्यात आलंय. वारंवार आवाहन करून देखील जे मालमत्ता धारक मालमत्ता कर भरत नाहीयेत त्यांना नोटीस देण्यात येत असून त्यानंतर कर न भरणाऱ्या थकबाकीदारांच्या आता थेट मालमत्ता लाखबंद करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. त्यातच आता आर्थिक वर्ष संपण्यासाठी अवघे बारा दिवस शिल्लक राहिल्यामुळं आता थेट लाखबंदची कारवाई करण्यासाठी अतिरिक्त आयुक्त जांभळे पाटील सहाय्यक आयुक्त अविनाश शिंदे यांच्यासह अधिकारी ऑन ग्राउंड दिसून आले. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील सर्व भोजनगृहात एकाच दर्जाचे भोजन उपलब्ध होण्यासाठी मध्यवर्ती स्वयंपाकघर सुरू करण्याची मागणी विद्यापीठाच्या अधिसभा सदस्यांनी केली आहे. तसंच ठराव मांडण्यात आलाय. त्याचबरोबर विद्यापीठातील वसतिगृहात गांजा सापडण्याच्या प्रकरणानंतर अंमली पदार्थाच्या दुष्परिणामाबाबत विद्यार्थ्यांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी कार्यशाळा आयोजित करण्याची मागणी अधिसभा सदस्यांनी केली आहे. पुणे शहराच्या हद्दीमध्ये झालेली वाढ, नव्याने सुरू करण्यात आलेली सात पोलीस ठाणं ध्यानात घेऊन प्रभावी कामकाजासाठी पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेची पुनर्रचना करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. गुन्हे शाखेचे मनुष्यबळ वाढवण्यात येणार असून सध्या कार्यरत तीनशे चौसष्ट कर्मचाऱ्यांमध्ये आणखी दोनशे कर्मचाऱ्यांची भर पडणार आहे. त्यामुळे गुन्हे शाखेचे कामकाज सशक्त होईल असा विश्वास व्यक्त केला जातोय. pimpri chinchwad शहरातील नागरिकांना पशुपक्ष्याची माहिती व्हावी या उद्देशानं महापालिकेने चिंचवड येथील संभाजीनगरमध्ये एम I D सीच्या सात एकर जागेत एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये बहिणाबाई चौधरी सर्पोद्यान प्रा आणि प्राणी संग्रहालय उभारलं होतं. या संग्रहालयाच्या नूतनीकरणासाठी मे दोन हजार सोळाला सुरुवात झाली आहे. तेव्हापासून संग्रहालयाला टाळ आहे. प्राणी संग्रहालयासाठी केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणानं मान्यता दिली असून त्यानुसार सर्पोद्यान व प्राणी संग्रहालयाच्या तिसऱ्या टप्प्यातील कामं हाती घेण्यात आली असून आणखी सव्वा वर्ष संग्रहालय खुलं होण्यासाठी पर्यटकांना प्रतीक्षा करावी लागणार आहे. पुणे जिल्ह्यातील पर्यटन क्षेत्र मोठ्या विकासासाठी सज्ज आहे. जिल्ह्यातील आठ लोकप्रिय पर्यटन स्थळावर लवकरच रोपवे बांधले जाणार असून हा प्रकल्प केंद्र सरकारच्या पर्वतमाला योजनेचा एक भाग आहे, ज्याचा उद्देश संपूर्ण भारतात डोंगराळ भागाचा विकास करणं आणि पर्यटनाला चालना देणं आहे. मोदी सरकार सत्तेत आल्यापासून पर्यटनाला चालना देण्यासाठी अनेक पावलं उचलली गेली आहेत. नवीन योजनेअंतर्गत रोपवेमुळे किल्ले आणि तीर्थस्थळांपर्यंत पोहोचणं आता शक्य होणार आहे आणि अधिक पर्यटक आकर्षित होणार आहेत. स्थानिक अर्थव्यवस्थेला फायदा होईल आणि जिल्ह्याच्या एकूण विकासाला चालना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. हिंजवडीत I T हबमधील टेम्पो ट्रॅव्हलच्या जळीत कांडाने धक्कादायक वळण घेतलंय. तीन कर्मचाऱ्यांचा जीव घेण्याच्या उद्देशानं टेम्पो ट्रॅव्हल्स पेटवून देण्यात आल्याचं आणि हे कृत्य चालकानेच केल्याचं तपासात उघड झालंय. मात्र ज्यांना जीवे मारायचं होतं ते यातून बचावलेत आणि निष्पाप चौघांचाच यात बळी गेलाय. मात्र पोलीस तपासात असं स्पष्ट झालंय की चालकाचा दिवाळी बोनसही पगार थकवला गेला होता आणि चालक असून मजुरांची कामं त्या ट्रॅव्हल्स चालकाला सांगितली जात असल्यानं चालक जनार्दन हंबर्डीकरने हा कट रचल्याचं स्पष्ट झालंय. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा news uncut.